लाखांचं सोनं येईल का? या ग्रहाचं नाव आहे सिक्स्टीन सायकी. त्याचा शोध इटलीतील खगोलशास्त्रज्ञ ॲनिबेले डी गॅस्पेरिस यांनी लावलाय. हा ग्रह पृथ्वीपासून सुमारे पन्नास लाख किलोमीटर अंतरावर आहे. हा संपूर्ण ग्रह सोनं, प्लॅटिनियम, लोह आणि निकेल यासारख्या मौल्यवान धातूंनी बनलाय. म्हणजे पृथ्वीवर जसे दगड मातीचे डोंगर आहेत, तसं या ग्रहावर सोनं आणि प्लॅटिनमचे अक्षरशः डोंगर आहेत. त्यामुळे हा ग्रह सोनेरी रंगानं चमकताना दिसतो. या ग्रहाचा व्यास सुमारे दोनशे सव्वीस किलोमीटर इतका आहे. यावरून या ग्रहावर किती सोनं असेल याची कल्पना करता येईल. कांकरिया गावातील तीन किलोमीटरच्या क्षेत्रात सुमारे दोनशे बावीस टन सोनं असल्याचा अंदाज भूवैज्ञानिकांनी वर्तवलाय. या खाणीतून लवकरच सोनं काढण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. बांसवाडा जिल्ह्यातील ही तिसरी सोन्याची खाण आहे. त्यामुळे बांसवाडा जिल्हा भारतात सोन्याचा गड म्हणून ओळखला जाऊ लागलाय. देशातील सोन्याची पंचवीस टक्के मागणी बांसवाडा जिल्हा पूर्ण करू शकणार आहे. भारतीयांसाठी ही आनंदाची